नागपूर मुंबई समृद्धी महामार्गासाठी राज्यातील इतर जिल्ह्यातून जमिनी खरेदीस सुरुवात झाली असताना मागे पडलेल्या नाशिक जिल्ह्यामध्येही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक 29 जुलै रोजी सिन्नर तालुक्यातील 12 शेतकऱ्यांच्या जमिनीची खरेदी प्रशासनाने केली व सिन्नरमध्ये सुमारे 8,31,15,569 रुपयाचा मोबदला अर्ध्या तासातच संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला. समृद्धी महामार्गासाठी जमिनी देण्यास शेतकऱ्यांनी केलेल्या विरोधामुळे शासनाकडून थांबलेल्या जमिनी खरेदीची कोंडी शनिवारी रोजी फुटली. सोनांबे, धोंडवीरनगर, दातली, वावी, सायाळे, दुसिंगवाडी या गावातील एकूण 12 शेतकऱ्यांनी एकूण 13.49 हेक्टर एवढ्या क्षेत्राची शासनाकडे खरेदी दिली. त्या बदल्यात त्यांना 8 कोटी 40 लाख रक्कम मिळाली. या खरेदीमुळे शेतकऱ्यांत सकारात्मक संदेश जाईल व जमिनी देण्यासाठी शेतकरी पुढे येतील अशी अपेक्षा अधिकाऱ्यांनी व्यक्त केली. जिल्हा समितीने घोषित केलेल्या प्रति हेक्टरी दराप्रमाणे हंगामी जिरायतीस दीडपट तर विहिरी, फळझाडे, इमारत, पाईपलाईन आदींना अडीचपट दर देण्यात आला आहे. शनिवार दिनांक 29 जुलै रोजी दुपारी 3च्या सुमारास सिन्नर येथील दुय्यम निबंधक कार्यालयात महसूल आयुक्त महेश झगडे, जिल्हाधिकारी राधाकृष्णन बी, राज्य रस्ते विकास महामंडळाचे उपसंचालक किरण कुरुंदळकर, उपविभागीय अधिकारी महेश पाटील, भूसंपादन अधिकारी विठ्ठल सोनवणे, तहसीलदार नितीन गवळी आदींच्या उपस्थितीत विक्री व्यवहाराची नोंद करण्यात आली. शासनाच्या वतीने खरेदीसाठी नियुक्त करण्यात आलेले तहसीलदार कैलास कडलक यांनी खरेदीदार म्हणून स्वाक्षऱ्या केल्या. तालुक्यातील वावी येथील बिजलाबाई कृष्णाजी लांडगे यांनी प्रथम खरेदी दिल्याबाबत त्यांचा सन्मान करण्यात आला. सिन्नरमधील गावनिहाय जमीन खरेदी देणाऱ्या शेतकऱ्यांची नावे: वावी येथील बिजलाबाई लांडगे 16 गुंठे 28,76,403 रुपये. दुसिंगवाडी येथील 159 गुंठे 8,29,685 रुपये. धोंडवीरनगरमधील रायाजी पंढरीनाथ शिंदे यांची 342 गुंठे 1,50,51,290 रुपये. धोंडवीरनगर येथीलच विलास पंढरीनाथ शिंदे 41 गुंठे 21,12,462 रुपये. वावी येथील मनोज बद्रीनाथ कासट 140 गुंठे 1 कोटी 50 लाख. अशोक नाना घेगडमल 34 गुंठे 23,11,583 रुपये. ज्ञानेश्वर सुखदेव शिंदे 159 गुंठे 1 कोटी 26 लाख. दातली येथील पंकज कन्हैयालाल आलठक्कर 220 गुंठे 1 कोटी 37,98,000. सायळे येथील वामन गंगाधर शिंदे 31 गुंठे 15,25,000. सिंधुबाई निवृत्ती थोरात 113 गुंठे 46,98,000. नानासाहेब जोरवेकर 75 गुंठे 30,74,000 रुपये. तर सोनांबे येथील वाळीबा केरू बोडके यांचे 9 गुंठे जमिनीला 7,45,000 रुपये मिळाले आहे. SN न्यूजसाठी ताराचंद रुपवतेसह शंतनू कोरडे.